जय हिंद मित्रांनो, सनये ॲग्रो स्वच्छ परिसर योजनेमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर हे काही फोटो आहेत ते पहा. हे तुम्ही पाहत आहात ते विदेशातील समुद्र बीच आहेत. पहा किती सुंदर आहेत ते. येथील नदी, नाले व हाळ देखील अशाच प्रकारे सुंदर व साफसुथरे आहेत. यावरून आपल्या लक्षात आले असेलच की तेथील जनता व सरकार निसर्गाबाबत किती संवेदनशील आहे ते.
आता तुम्ही आपल्या परिसरातील ही दृश्ये पहा. मित्रांनो, स्वच्छतेबाबत आपण सर्वजण जागृत असणे फार गरजेचे आहे. हा कचरा वेळीच उचलला गेला नाही तर तो मातीमध्ये मिक्स होईल आणि कायमस्वरूपी मातीची गुणवत्ता खराब होईल. हे पहा, गावातील लोक अशा प्रकारे कचरा समुद्रावर आणून टाकतात ते. मित्रांनो, आपले खरे दैवत व पालनहार हा निसर्ग देवता असून हीच खरी आपली सृष्टी माता आहे. त्याचे संवर्धन पूजा करायचे सोडून आपण भलतीच कर्मकांड करताना दिसत आहोत आणि हाच प्रकार टाळण्यासाठी सनये ॲग्रो गेली सहा वर्ष एक योजना राबवित आहे. त्या योजनेचे नाव आहे स्वच्छ परिसर योजना, कचरा द्या पैसे कमवा. मित्रांनो, ही योजना राबवित असताना सनये ॲग्रो कंपनी कोणाकडेही देणगी किंवा आर्थिक मदत मागत नाही. मागते ते फक्त आपले सहकार्य किंवा श्रमदान. मित्रांनो, ही योजना राबविण्यासाठी येणारा खर्च हा सनये ॲग्रो कंपनी सेंद्रिय खत विकून झालेल्या प्रॉफिटमधून काही रक्कम ही या योजनेसाठी खर्च करते, तर काही रक्कम ही कचरा विकून वसूल करते. तसेच सनये ॲग्रो कंपनी कोणत्याही प्रकारची वार्षिक कर्मकांड करीत नाही, त्यामुळे त्यामधून वाचलेला वार्षिक खर्च हा या योजनेमध्ये खर्च करते. मित्रांनो, ईश्वराच्या कृपेने व स्थानिक लोकांच्या मदतीने प्रत्येक वर्षी सनये ॲग्रो एक तरी सार्वजनिक परिसर स्वच्छ करण्याचे काम अशा प्रकारे करीत आहे आणि पुढेही करण्याचा प्रयत्न करेल. या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला संपर्क साधा आणि आपला परिसर स्वच्छ ठेवा. लक्षात असू द्या की जेवढे डेव्हलप कंट्री आहेत ते फक्त आपला निसर्ग व परिसर स्वच्छ ठेवल्यामुळेच. याबद्दल काहीच शंका नाही, कारण असे म्हणतात की ज्यांच्या घरी स्वच्छता भारी, लक्ष्मी नांदे त्यांच्या दारी.
मित्रांनो, अशा प्रकारे सनये ॲग्रोमध्ये परिसर स्वच्छ करून कचरा आणला जातो. नंतर त्याचे शॉर्टिंग केले जाते आणि न कुजणारा कचरा रिसायकल कंपनीला देण्यात येतो. मित्रांनो, अशा प्रकारे सनये ॲग्रोमध्ये कुजणाऱ्या कचऱ्यापासून खत बनविले जाते. या सर्व प्रोसेसमध्ये बराच खर्च येतो. कचरा विकून जेमतेम दहा ते पंधरा टक्के फक्त रक्कम वसूल होते. गोळा केलेला कचरा अत्यंत वाईट परिस्थितीत असल्यामुळे बऱ्याच वेळा तो जाळावा लागतो. त्यामुळेच हा कचरा कोणताही स्क्रॅप मर्चंट विकत घेत नाही किंवा उचलण्याचे धाडस करत नाही. ही बघा किती वाईट परिस्थिती आहे. यावरून आपण सर्वजण देवी देवतांचे किती विटंबना करीत आहोत ते आपल्याला या चित्रावरून दिसते. समुद्र, नदी, तलावामध्ये अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये टाकलेला हा कचरा होता जो आम्ही गोळा करून आणला आहे. मित्रांनो, कचरा समस्येवर आपण सर्वांनी जागरूक असणे फार गरजेचे आहे, कारण कोकण ही पर्यटन भूमी आहे. आपल्याकडील सरकारी अधिकारी व स्थानिक लोक खूप चांगल्या प्रकारे आम्हाला साथ देत आहेत. आपल्याला पण ते नक्की साथ देतील. फक्त तुमच्या हाकेची गरज आहे. कारण म्हणतात ना, मागणी तसा पुरवठा. म्हणूनच आपणा सर्वांना आम्ही विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी या योजनेला सहकार्य करावे, गावोगावी अशा प्रकारचे उपक्रम राबवावेत आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जैविक खताचा वापर करावा. त्यामुळे आपोआपच आमच्यासारखे लघु उद्योग गावोगावी सुरू होतील आणि त्यावेळीच अशा प्रकारच्या योजना फायद्यात येतील. त्याचबरोबर केमिकल फ्री उत्पादनही शेतकऱ्याला मिळेल. लोकांना आरोग्यवान जीवन जगता येईल. असे म्हणतात ना, आरोग्यम धन संपदा, जन सेवा हीच खरी ईश्वर सेवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.